स्वतंत्र भारत ते विकसित भारताची गाथा, नव्या भारताच्या एंटरप्रायझिंग ऑन्टरप्रिनर्सच्या धैर्याची गाथा, KDMच्या मेक इन इंडियापासून मेक फॉर वर्ल्डचे लक्ष्य मिळवण्याची. It is the glory and story of the evolution and revolution of communication. Innovation आणि इन्व्हेन्शनने माणसाला लोकलपासून ग्लोबल बनवले आहे. हे शक्य झालं आहे माणसाच्या फॉरवर्ड थिंकिंग आणि क्रिएटिव्ह एनर्जीमुळे, जे त्याला नवनवीन शोधांसाठी चार्ज करते. डिजिटल डिव्हाइसने आपल्या लाईफला सरळ आणि फास्ट बनवलं आहे, जो भारताच्या सामाजिक आर्थिक विकासाचा पण आधारस्तंभ आहे. काही लोक असं मानतात की मोबाईल फोन एक डिस्ट्रॅक्शन करणारा डिव्हाइस आहे, पण जर आपण याचा चांगला वापर केला तर हे विकास करणारा डिव्हाइस आहे. Yes, mobile phone is the growth device. Mobile एक डिजिटल क्रांतीचं चाक आहे. भारत पाच ट्रिलियन इकॉनॉमी बनणार आहे, ज्याचा पाया डिजिटल इकॉनॉमी आहे, जिथे मोबाईलने यू पी आयच्या माध्यमातून एका छोट्या गावापासून ते संपूर्ण देश आणि अगदी जगभर व्यवहार केले जाऊ शकतात. आजच्या इंटरकनेक्टेड जगामध्ये डिजिटल इकॉनॉमी आपल्या जीवनाला आणि व्यवसाय करण्याच्या पद्धतीला क्रांतिकारी बनवत आहे. मोबाईल आपल्या अर्थव्यवस्थेचा वेग वाढवतो आणि आजकाल आपण सर्व काही ऑनलाईन करत आहोतच. Shopping, banking, ticket booking, payments आणि खूप काही. मोबाईल एक ग्रोथ डिव्हाइस आहे, जो भारताच्या ग्रोईंग इकॉनॉमीचा चार्जर आहे, जो आपल्या मोबाईल फोनला दमदार पद्धतीने चार्ज करतो. तो आहे made in India K D M भारतचा चार्जर, एका कनेक्टेड जगाला सशक्त बनवणारा चार्जर, जो उज्ज्वल भविष्याला अनलॉक करेल. मोबाईल कोणताही असो, चार्जर एकच, जो आपल्या भारतामध्ये बनवला आहे आणि आपल्या मोबाईलला सुरक्षित आणि लवकर चार्ज करतो. KDM मोबाईल चार्जर हा फक्त आपल्या मोबाईलचा चार्जर नाही, तर भारताच्या इकॉनॉमीचा पण चार्जर आहे. आम्हाला गर्व आहे की KDM भारताच्या विकास यात्रेचा भागीदार आहे. KDM चार्जर्स फक्त मेड इन इंडिया नाही, तर डिझाईन इन इंडिया पण आहे, जो भारताच्या क्लायमॅटिक कंडिशनला लक्षात घेऊन तयार करण्यात आला आहे. KDM चार्जर विशेष तंत्रज्ञानाने बनवलेला आहे.
मला हे सांगताना खूप अभिमान वाटत आहे की केडीएमच्या प्रॉडक्ट डेव्हलपमेंट अँड रिसर्च टीमने चार्जर्ससाठी एक युनिक टेक्नॉलॉजी डेव्हलप केली आहे, जी आहे Kinetic Dynamic Mobile Charging Testing Technology, म्हणजेच KDM T, जी आपल्या मोबाईलला ओव्हरहीटिंग, ओव्हरचार्जिंग आणि व्होल्टेज फ्लक्च्युएशनच्या नुकसानापासून वाचवते। मोबाईल केवळ कम्युनिकेशनसाठीच नाही, तर आर्थिक विकासाचे साधन म्हणूनही महत्त्वाचा ठरत आहे, जो भारतीय अर्थव्यवस्थेला वेगाने चालना देऊ शकतो। KDM चार्जरची वैशिष्ट्ये आहेत फास्ट चार्जिंग, कमी वेळात फुल चार्ज, स्मार्ट चार्जिंग, प्रत्येक चार्जमध्ये सुरक्षेची गॅरंटी, कॉम्पॅक्ट डिझाईन, पॉकेटमध्ये फिट, चार्जिंगमध्ये हीट. आमचं व्हिजन आहे की केडीएमच्या क्वालिटी प्रॉडक्ट रेंज सोबतच भारतामध्ये बनलेले केडीएमचे क्वालिटी चार्जर्स पण प्रत्येक घरात पोहोचावेत आणि देशाच्या इकॉनॉमिक ग्रोथला चालना मिळावी. आमचा संकल्प आहे की KDM महिलांच्या आर्थिक स्वतंत्रतेचा साथी बनावा आणि आमचं मिशन आहे की फ्युचरमध्ये केडीएमचे सर्व प्रॉडक्ट्स भारतामध्ये मॅन्युफॅक्चर होतील आणि KDM training and skill development सेंटरमुळे दोन हजार तीस पर्यंत पन्नास हजार महिलांना रोजगार मिळेल. प्रत्येक शॉप KDM, प्रत्येक घर KDM, आमचं विजन. विकसित भारताचे स्वप्न होईल साकार, कारण आता असेल प्रत्येक घरात KDM, भारताचा चार्जर.